Hello friends, welcome back to my channel. तर या व्हिडिओमध्ये आजच्या तुम्हाला ज्या महिलांच्या मॅचेस झालेल्या होत्या गावी, तर त्या तुम्हाला बघायला भेटतील. त्याचबरोबर विनिंग टीम, त्यांना त्यांचा बक्षीस वितरण समारंभ, त्याचबरोबर लकी ड्रॉ, लकी ड्रॉ देताना काय काय गमती जमती तिथे झालेल्या होत्या, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, पण मला माहिती आहे तुम्ही बोर न होता हा व्हिडिओ एन्जॉय करणार आहात. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओच्या मध्ये तर खूप धम्माल आहे, एन्जॉयमेंट आहे आणि ज्या महिलांना संधी दिलेल्या आहेत गावी क्रिकेट खेळण्याच्या, तर त्यासुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहेत. सो पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईबही करा. चला तर न वेळ घाल घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
होत आहे भक्ती सुतार कडून आणि चार धावा मिळत आहेत बाईकच्या स्वरूपात. बॅटिंगसाठी आले ती नेत्रा सुतार आणि गोलंदाजीसाठी एक नाव कोणता, आणि या ठिकाणी सुंदर असा मारलेला फटका, परंतु या चेंडूवर काही एकही धाव मिळत नाहीये. साप्तेवाडी महिला मंडळ विरुद्ध सुतारवाडी महिला मंडळ यांच्यात होणार आहे.
अगं गुड्डी झोप.
या ठिकाणी
सुरू सुरू तू काय बघितलं नको सपोर्ट. हा एक बॉल झाले.
अंकिता सापते गोलंदाजीसाठी आली होती. सुंदर गोलंदाजी करताना अंकिता सापते या ठिकाणी सुंदर चेंडू
काय मेले
आणि या ठिकाणी झेल सोडलेला आहे प्राची भुकम यांनी
खेळ म्हणजे कॅच.
आणि या ठिकाणी बाद शैलजा पाटील. या ठिकाणी सुंदर चेंडू आणि या ठिकाणी पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर सुतारवाडी संघाची धावसंख्या झिरो.
शिरो सानिका इंडे
गोलंदाजीसाठी आले ते सानिका येंडे
दिलं चावी
हे तिका सांग बॉक्स मधनं टाकून
आणि या ठिकाणी सुंदर
जा जा.
आणि या ठिकाणी बाद.
ज्या मुलग्यांचे छोट्या
आणि या ठिकाणी ना बॅटिंगसाठी आलेले आहे आमची शोभाताई शिंदे
जरा गो पकड ना जरा, हात दुखले.
छोट्या मुलग्यांचे
आणि या ठिकाणी
त्याच्यात आम्हाला खेळायला पाहिजे.
हम्म
हा.
कर ना काहीतरी.
Hello hello.
Team बनवा तुमची.
बनवू?
हा.
नाव काय ठेवू?
कृपया लेडीजचे संघ जर आले असतील तर त्यांनी येथे इथे नाव नोंद करायचं आहे.
टीम.
आणि या ठिकाणी सुंदर असा मारलेला चेंडू आणि या ठिकाणी मिस फिल्डिंग सोनल येंडे.
दादा किती बनवू शकतो असे?
आठ घेऊन ये, आठ.
हा आठ.
आठ. हा.
आणि या ठिकाणी झेल सुटलाय. दोन षटकांच्या समाप्तीनंतर सुतारवाडी
इथे आपण आता बघणार आहोत विनिंग टीम, म्हणजे जी महिलांची विनिंग टीम झालेली आहे तर त्यांची फायनल मॅच आणि कोण जिंकणार आहे तेही बघणार आहोत आणि त्यानंतर आपण बक्षीस समारंभाच्या कार्यक्रमाकडे वळणार आहोत.
आणि या ठिकाणी सुंदर प्लेसमेंट, चार चेंडू झालेले आहेत. आणि या ठिकाणी सुंदर सुंदर गोलंदाजी करताना बबली, आतापर्यंत सर्व चेंडू मेडन टाकले ते बबलीने आणि असे सुंदर मेडन ओव्हर बबलीची या षटकात एकही धाव दिली नाही. संघाची धावसंख्या होते दोन षटकानंतर तेरा.
ए थांबा, खेळू दे तिला.
आणि आता गोलंदाजीसाठी आली ती सानिका. तिसरं षटक आणि या ठिकाणी चार धावा, संघ होते सतरा.
आउट नाही, चार धावा.
पुढील चेंडू टाकेल सांगिनी सानिका. आणि या ठिकाणी सुंदर असं आणि या ठिकाणी सुंदर क्षेत्ररक्षण करताना नॅटी बारेत सुंदर चेंडू, संघाची धावसंख्या होते ती सतरा. आणि या ठिकाणी मिस फील्ड होते चार धावा, संघाची धावसंख्या होते एकवीस. पुढील चेंडू टाकेल सानिका आणि या ठिकाणी शेवटचा चेंडू शेवटचा चेंडू संघाची धावसंख्या झाली आहे ती एकवीस. आणि या ठिकाणी ओव्हर संपलेली आहे. जिंकण्यासाठी बावीस धावांसाठी आले ते संजना शांतीदूत संघाकडून पहिले षटक घेऊन येत आहेत ना. स्ट्राईकला आहे ती सानिका सुतार, नॉन स्ट्राईकला आहे ती नाटी बारेत जना. बघूया काय करते ते सानिका. आणि या ठिकाणी एकही धाव भेटत नाही.
बाहेर आता बॉलिंग चालू झाली.
पुढील चेंडू टाकील संजना. आणि या ठिकाणी चार धावा. पुढील चेंडू टाकतील. चार चेंडू आणि चारच धावा. जिंकण्यासाठी बावीस धावांचं आव्हान घेऊन उतरले ते सुंदर क्षेत्ररक्षण.
नको, आउट होतील, थांबा.
आणि या ठिकाणी चार धावा. संघाची धावसंख्या पहिल्या षटकानंतर आठ. जर कुठला संघ आला असेल महिलांचा तर त्याने इथे नाव नोंद करायचे आहे. या ठिकाणी डेड बॉल. साप्तेवाडीच्या महिला जर खेळतील खेळत असतील तर त्यांनी आपलं नाव नोंद करायचं आहे. नऊ आणि चार एकूण पाच. संघाची धावसंख्या तेरा. जिंकण्यासाठी बावीस धावांचं आव्हान घेऊन उतरलेला संघ सुतारवाडी. तेरा धावा झाली आहे त्या ठिकाणी आणि या ठिकाणी बाद होत आहेत.
सनसनीत नको मारू, बाहेर गेले आउट होशील.
या ठिकाणी पुढील चेंडू टाकतील. तेरा धावा आणि चार सतरा.
एक सिक्स.
जिंकण्यासाठी पा पाच धावांची गरज. आणि या ठिकाणी सुंदर क्षेत्ररक्षण. जिंकण्यासाठी पाच धावांची गरज आहे. आणि या ठिकाणी बाद
अरे बापरे.
ती सानिका. सहा चेंडू आणि पाच धावा. आणि या ठिकाणी चार.
मारला ना एकच वही आता.
पुढील चेंडू
अरे
आणि आणि या ठिकाणी चार धावा.
साप्तेवाडी संघाने टॉस विन जिंकलेला आहे आणि असा चार धावा आहेत सानिका सुतार यांच्या बॅट्समधून. परत एकदा चार धावा, दोन बॉल आठ रन.
गो क्षेत्ररक्षण चांगला करा, नाहीतर काय करा नाही.
चांगलं असं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल ते अश्विनी साप्ते यांच्याकडून. चार बॉल आठ रन, निर्धाव चेंडू, लास्ट बॉल असेल हा. आणि हा चांगलं असं क्षेत्ररक्षण. एक ओव्हर आठ धावा.
तिकडे वरती
आता स्ट्राईकवर येतील ते धनश्री सुतार. बॉलरचं नाव काय?
घेऊन येतील, घेऊन येतील.
सोनल एंडे. आणि हा नो चेंडू. आणि हा चार धावा, एक बॉल पाच रन, पाच.
चार.
आणि हा चार धावा, दोन बॉल.
गुड गुड.
आणि हा जेलबाज होत आहे ते Dhanashree Sutar. Next batsman next batsman आहे नॅटी बारेत. चार बॉल सतरा धावा मंगलमूर्ती सुतारवाडी संघाच्या. आणि हा चार धावा. शेवटचं शतक घेऊन येत आहे ती प्राची मुकम. आणि हा चार धावा, अतिरिक्त पंचवीस रन झाले.
निर्धाव चेंडू.
अरे
योग्य तू पण कर. आणि या लेग बायच्या पाच धावा ऐकून टोटल स्कोर होत आहे तीस. चांगलं अशी बॅटिंग करत आहे ते सानिका सुतार आणि आज चौकार.
वहिनी काय झाली बस.
टोटल स्कोर होत आहे आणि परत एकदा चौकार.
Good, very good.
किती आले टोटल? Thirty eight.
अरे
निर्धाव चेंडू. लास्ट बॉल असेल हा. धावा धावा
अरे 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 अरे
आणि चार. टोटल पाच धावा.
अरे लाडवा.
अतिरिक्त धावा.
आणि बॉलिंगसाठी येत आहे ते विशाखा
पाटील.
पाटील आता बदलला. आणि फलंदाजीसाठी आता सांगितलं. आणि सुंदर अशी बॅटिंग करत आहेत
सुपला शॉट.
योगो. वाईड बॉल आणि निर्धाव चेंडू, दोन बॉल आणि हा षटकार. धावसंख्येत सानेवाड धावसंख्या होत आहे बिनबाद.
कणकणी षटकार.
निर्धाव चेंडू वाढ धावसंख्या होत आहे सोळा. आणि हा चौकार. टोटल स्कोर होत आहे वीस. <laughs> परत एकदा चौकार. महागडं असं शतक म्हणावं लागेल विशाखा पाटील यांचं. चोवीस धावा दिल्या आहेत त्यांनी आणि बॅट्समन चेंज करावे. बारा बॉल चोवीस धावांची गरज सापटेवाडी संघाला. वीस ना, बारा बॉल वीस धावांची गरज. आणि काहीच नाही. आणि चार धावा.
Catch catch catch.
अरे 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 क्षेत्र गचाळ असं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल
गचा क्षेत्ररक्षण.
सुतारवाडी संघाचं. आणि हा बाद होत आहे फलंदाज.
Out.
सोनल लेंडे मुंबईवरून खास.
आणि हा नो चेंडू. कृपया बाहेरच्यांनी कोणी बोलू नये. आणि निर्धाव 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 चेंडू. गब्बस अरे.
दोन बॉल बाकी आहेत हा.
आणि अशा प्रकारे आउट होत आहे सोनल लेंडे. आणि नेक्स्ट बॅट्समन कला आणि आउट होत आहेत अश्विनी सापते आउट. विकेट घेतले आहेत. नेक्स्ट बॉलर येत आहे सानिका सुतार आणि निर्धाव चेंडू. चांगलं असं पाच बॉल पंधरा धावांची गरज असेल साप्तेवाडी संघाला आणि बाद होत आहेत.
करण्यासाठी सज्ज होईल. त्यानंतर स्ट्राईकवरती सानिका येंडे. पाहूया आपल्या संघासाठी किती धावा करतायत. त्यानंतर सुंदरसा फटका होता परंतु अडवला गेला आहे. सुंदरसं क्षेत्ररक्षण गोलंदाजावरती.
तीन बॉल पंधरा धावांची गरज असेल साप्तेवाडी संघाला.
पुढील चेंडू सानिका सुतार यांचा उत्कृष्ट चेंडू आणि चेंडू निर्धाव.
चांगली अशी कॉमेडी करत आहेत मदन पाटील.
धन्यवाद राजूभाई, आपलं मंडळ आपलं आभारी आहे. आणि त्यानंतर सुंदरसे गोलंदाजीवरती हा विकेट घेताना सानिका येंडे बाद. पाहूया पुढील फलंदाज.
एक बॉल पंधरा धावांची गरज असेल. लास्ट बॉल, एक बॉल पंधरा धावांची गरज साप्तेवाडी संघाला आणि सुतारवाडी संघाचं पारडं जड आहे असं म्हणावे लागेल. चायनीज खाऊची. आणि हा निर्धाव चेंडू आणि विजय हो संघ होत आहे मंगलमूर्ती मंगलमूर्ती सुतारवाडी संघ.
मंगलमूर्ती सुतारवाडी संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. फायनल सामना जिंकल्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन.
ये विनिंग टीम. अरे अरे बस, अरे बस.
Thank you D J. Sachin Sutar कुठे असतील त्याने?
निधी पाटील यांच्याकडून लकी ड्रॉ दिलेले आहे सर्वांना, तिच्यासाठी जोरदार एकदा टाळ्या वाजू द्या. आधी पहिला लकी ड्रॉ होतील, नंतर ट्रॉफी. नाव काय? नाना एंडे. नाना एंडे कोण? येऊ का लवकर? नाना लवकर ये, उसात जाऊ लवकर ये.
ए थांब थांब आधी थांब.
नाना इंडे यांना काय भेटलेलं आहे? हेडफोन. उसात जाऊन तू काय पण करू शकतोस, हेडफोन घालून कोणाशी बोलू शकतोस.
सरळ नाकाला हात लावू नको.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, जोरदार टाळ्या. डीजे. हा दुसरं पारितोषिक पाहूया कोणाला येते.
चिट्टी घे.
सेकंड क्रमांक ओवी सकपाळ. क्या बात है, ओवी सकपाळ. ओवी लवकर ये. नैनेश. हॅलो हॅलो, कोणाला जातंय? ओवी सकपाळ कुठे आहेत का? ओवी सकपाळ, भक्ती सुतार, इस्त्री इस्त्री. आता शाळेत जाताना कपड्यात इस्त्री मारून जा तू. शाबास. तिच्या साऊंड कमी.
ए इथे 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 इथे
आता इस्त्री मारून रोज शाळेत जाणार का? शाबास शाबास. डीजे. ओके, आता बक्षीस समारंभाचा कार्यक्रम होईल. हॅलो हॅलो, जोरदार टाळ्या होऊन दे त्यांच्या संघासाठी, जोरदार टाळ्या. हा, त्यानंतर या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट गोलंदाज, तिने सलग तीन विकेट घेतल्यात या स्पर्धेसाठी, ती ठरली आहे धनश्री पांचाळ. जोरदार टाळ्या. हे बक्षीस देतील आमच्या वाडीतील धोंडी सुतार. जोरदार टाळ्या होऊन जाऊन ते दोघांसाठी. पुढच्या वाटचालीसाठी हिला शुभेच्छा. त्यानंतर उत्कृष्ट फलंदाज वैभवी बुक्कम, सापटेवाडी संघाची वैभववाडी बुक्कम, वैभववाडी बुक्कम,
वैभव वाडी नाही वैभव.
sorry sorry Vaibhavi Bukkam, sorry my mistake, sorry sorry sorry. देतील वैष्णवी बुक्कम हिला. वाजी वाजी डीजे. त्यानंतर जोरदार टाळ्या होते साधिका सुतार.
हॅलो, जोरदार टाळ्या होऊन जाते, जोरदार. सुंदर सुंदर. आमचे शशिकांत पांचाळ हिला बक्षीस देतील. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. टाळ्याला कंजूशी नको. साप्तेवाडी संघ, साप्तेवाडी संघाने यायचं आहे. डीजे हे बक्षीस वितरण करतील प्रशांत पांचाळ. साप्तेवाडी संघाने पुढे येऊन बक्षीस घ्यायचं आहे. रोख रुपये दोन हजार चोवीस आणि सुंदर अशी ट्रॉफी साप्तेवाडी संघाला. आणि जोरात डीजे. आणि सगळ्या संघांवर मात करून, सगळ्या संघांना सगळ्या संघांना मात करून वरती आली आहे ती.
झालं.
आणि पटकावलाय तो मंगलमूर्ती सुतारवाडी. जोरदार टाळ्या मंगलमूर्ती सुतारवाडीसाठी. जोरदार टाळ्या डीजे जोरात.
बाबली टॉपी वर धर, वर धर.
आणि बक्षीस वितरण संपलं असं जाहीर करतो. त्याचप्रमाणे पुरुषांच्या जेवढ्या टीमी आल्या असतील त्यांनी पॅव्हलियनशी संपर्क करून आपलं टीमचं नाव नोंदवायचं आहे. सुतारवाडी संघाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आमच्या मंडळाकडून. धन्यवाद.
काय नाचत बीच नाचा तरी जराशी.
आणि महिलांच्या मॅचेस आणि वित बक्षीस वितरण समारंभ पूर्ण झाल्यानंतर चालू झालेल्या होत्या जेंट्सच्या मॅचेस म्हणजेच पुरुषांच्या मॅचेस. आणि त्याची थोडीशी सुरुवात मी या व्हिडिओमध्ये ॲड करते, कारण जे कॉमेंट्री करतायत त्यांनी मालवणीमध्ये भन्नाट कॉमेंट्री केलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही हे तर नक्की ऐकाच.
पहिल्या चेंडूवरती वाईट चेंडू. काय नाही गोट्या, आमका तुझ्यावरती खूप खूप विश्वास हा. तू सुंदर अशी गोलंदाजी करू शकतास. त्याचाच नमुना दाखवत निर्धाव चेंडू. सुंदर चेंडू या ठिकाणी.
पुढच्या चेंडूवरती काय होता बघूया. वा रे वा, चांगलं फटको आणि सहा धावा. आडवो असो तिडवो असो मस्त फटको आणि त्याच्यावरती सहा धावा. सचिन जाधव चांगलं फटको होतो या ठिकाणी. पुढच्या फटक्यावरती पुन्हा पण सुंदरसा क्षेत्ररक्षण बघूक मिळाला कल्प्या शिंद्याकडनं. बघूया पुढच्या चेंडूवरती काय करता. वा, चांगलो चेंडू होतो गोटाचो, पण किपर कृष्णा शिंदे काय त्याका अडवू शकले नाही. त्यानंतर धावसंख्या पोचली असं किती आली रे म्हण्या, किती झाले? अकरा.
सो फ्रेंड्स, मला असं वाटतं की तुम्हाला आजचा व्हिडिओ खूप आवडला असणार आहे, एन्जॉय केला असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching guys, bye bye.